नमस्कार, आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत मका फ्राय. कुरकुरीत मका फ्राय करण्यासाठी आपण 6 मक्याचे कणीस घेतलेले आहेत. कोथिंबीर, अद्रक, लसूण, कॉर्नफ्लॉवर, काळी मिरी, हिरवी मिरची, कांदा पात, शिमला मिरची, गाजर, कांदे, मैदा, विनेगर, तेल, चवीनुसार मीठ. आपण आता मकाच्या कणीसचे साल काढून त्याचे दाणे मोकळे करून घेऊया. तुम्ही पण तुमच्या शेतातून असे कणीस आणा, दाणे मोकळे करा आणि आमची रेसिपी करून बघा. ही वरची घाण पण काढून घेऊया. त्याचे 2 भाग करू, कारण मकीचं कणीस हे कवळं आहे, त्याच्यामुळे दाणे निघणार नाही, त्याच्यासाठी ते मोडून घेऊया. मोडून घेतल्यामुळे आपले दाणे पण पटापट निघतील. अशा प्रकारे आपण सर्व कणसाचे दाणे मोकळे करून घेऊया. हे बघा, आपण सर्व मक्याचे कणीसमधून दाणे बाजूला करून घेतलेले आहेत. चला ते आता आपण वाफून घेऊया. आपण चुलीवर कढई ठेवलेली, आपल्याला मक्याचे दाणे वाफून घ्यायचे, जास्त नाही वाफायचे, 1 ते 2 मिनिटं वाफून घेऊ. त्यासाठी पाणी ठेवूया. पाणी गरम झालं की आपण दाणे टाकून घेऊ. आपलं पाणी गरम झालंय, पाण्याला बघा किती छान वाफ पण येते. आता त्यात दाणे टाकून घेऊया. दाणे 2 ते 3 मिनिटं वाफून घेऊ. मक्याचे दाणे फुगून पण आले थोडेसे, ते आता आपण काढून घेऊ. आपल्याला एवढेच वाफवायचे होते. दाण्यांचं पाणी नितळून गेले, ते थोडेसे आपण गार करायला ठेवू, तेव्हाच त्याला कोटिंग बसेल छानपैकी. दाणे गार होत आहे तोपर्यंत आपण भाज्या चिरून घेऊया. चला भाज्यांमध्ये आपण सुरुवातीला गाजर कापून घेऊ. गाजरचे मस्त छोटे छोटे पीस करून घेऊया. यात तुम्ही लाल मिरची, सॉरी लाल शिमला मिरची, पिवळी शिमला मिरची टाकली ती पण छान वाटते. गाजर कापून झाल्यावर आपण पातीचा कांदा कापून घेऊया. सुरुवातीला जो पुढचा कांदा आहे त्याचे असे काप करून घेऊ, तो आपल्याला फोडणीत टाकू आणि जो हा मागचा हिरवा आहे तो आपल्याला वरून सजावटीसाठी टाकायचा आहे. आता शिमला मिरची पण कापून घेऊ.
तिचा हा मधला भाग काढून टाकायचा, तो नाही पाहिजे आपल्याला. नंतर तिचे पण आपल्या आवडीनुसार छोटे मोठे तुम्हाला पाहिजे तसे तुकडे करून घेऊया. आपण कांद्याचे पण लांब लांब काप करून घेणार आहोत. पुढचा भाग काढून टाकू. जी आपण काळी मिरी घेतलेली तिची पण बारीक कुटून घेऊ. ती पण त्याच्यात थोडंसं मीठ टाकून घेऊ, म्हणजे लवकर बारीक कुटली जाईल. तुमच्याकडे आधीची असेल ती वापरली तरी चालेल. आमची पहिली संपली म्हणून आम्हाला आता कूट करावं लागतंय. त्याच खलबत्ता मुसळीत आपण आलं आणि लसूणची पण पेस्ट करून घेऊ. तुम्ही मिक्सरमधनं करू शकता, पाट्यावराट्यावर करू शकता. आम्ही खलबत्ता मुसळीतच बारीक करून घेऊया. आपले मक्याचे दाणे गार झालेत, त्यात आता 2 ते 3 चमचे मैदा टाकून घेऊ, 3 टाकून घेऊ. आपल्याला कॉर्नफ्लॉवर जास्त वापरायची, ती 5 चमचा टाकू. नंतर जे आलं लसूण आपण खलबत्ता मुसळीत ठेचून घेतले ते टाकून घेऊ. त्याचा कलर काळपट दिसतोय. आम्ही जी मिरी ठेचली होती त्याच्यातच आम्ही केले म्हणून कलर काळपट दिसतोय थोडासा. आता ते हाताच्या साहाय्याने एकत्र करून घेऊ. त्याला एकदम अलगद करायचं आहे, कारण आपली मक्याची कोटिंग पण निघायला नाही पाहिजे. आपल्या मक्याच्या दाण्यांना पाहिजे अशी कोटिंग झालेली नाही. आपण थोडंसं किंचित 2-3 थेंब पाण्याचा शिपका देऊया. खूप नाही टाकायचं, थोडंच टाकायचं. नंतर फक्त कॉर्नफ्लॉवर वापरायची, मैदा नाही टाकायचा आपल्याला. नंतर हाताचा वापर नाही करायचा. अशा प्रकारे आपण कोटिंग करून घेऊया, म्हणजे व्यवस्थित कोटिंग होईल. थोडी थोडी कॉर्नफ्लॉवर टाकत जाऊ आणि असं करत जाऊ. परत थोडी टाकून घेऊ.
असं सुद्धा तुम्ही हळूवार करा, जास्त जोरात केल्याने त्याची पण कोटिंग जाईल. बघा आपल्या मक्याला छानपैकी कोटिंग बसायला लागली आता. दाणे तळण्यासाठी आपण आता तेल टाकून घेऊया. त्यासाठी थोडं तेलाचा जास्त वापर करू, कारण आपले दाणे जास्त आहेत. आपलं तेल तापले. आपल्या मक्याच्या दाण्यांना कोटिंग बघा किती छान बसलेली आहे. आता ते आपण फ्राय करून घेणार आहे. त्याच्यासाठी आपण झाऱ्यात टाकून घेऊ. जे जास्तीचं मिश्रण असेल ते खाली निघून जाईल, त्यामुळे आपलं तेल खराब होणार नाही आणि कॉर्न पण व्यवस्थित तळले जातील. आता आपण तेलात सोडून घेऊ आणि आपण वरून एवढी झाकणी ठेवून घेऊ, कारण कॉर्न उडता आणि ते आपल्या शरीराला हानिकारक आहे, त्याच्यामुळे थोडीशी जागा ठेवू, बाकीची झाकणी ठेवून घेऊ. बघा मध्ये आवाज येतोय, आपले कॉर्न उडताय. आपण झाकणी ठेवली नसती ते सर्व ते कढईच्या बाहेर पडले असते, म्हणून आपल्या सेफ्टीसाठी आपण हा उपयोग करून घ्यावा. कॉर्न फुटायचा आवाज कमी झालाय, याचा अर्थ आपले कॉर्न झालेत. चला आपण बघून घेऊया. बघा किती छानपैकी गोल्डन कलरचा फ्राय झालाय. अजून 1-2 मिनिटं होऊ देऊ, छान कुरकुरीत होतील, मग आपण काढून घेऊ. आपले कॉर्न छानपैकी फ्राय झालेले आहेत, त्याला छानपैकी सोनेरी कलर पण आलेला आहे. ते आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा आपण मक्याचे दाणे तळून घेतले, त्याच कढईत आपण थोडंसं तेल टाकले, त्याच्यात जो आपण भाजीपाला कट केला आहे तो टाकून घेऊया. सुरुवातीला गाजर टाकू, गाजरला थोडा वेळ लागतो. गाजर झाल्यानंतर शिमला आणि कांदे बरोबरच टाकून घेऊया. जो आपण पातीचा पुढचा कांदा काढला होता तो पण टाकून घेऊ. हे 1-2 मिनिटं चांगले फ्राय करून घेऊ. त्यात थोडीशी मीठ टाकून घेऊ चवीनुसार. परत आपण मिरचीचे काप केलेले आहेत, तिखटपणा येण्यासाठी ते तुमच्या आवडीनुसार टाकू शकता कमी जास्त प्रमाणात. आपण जी काळी मिरी कुटून घेतलेली ती पण टाकून घेऊ, तिच्याने खूप छान लागतं.
आपल्या भाज्या छानपैकी फ्राय झालेल्या आहेत. आपल्याला जास्त शिजवायच्या पण नाहीत, आपल्याला पाहिजे तसे शिजून गेले आहेत. आता आपण तळून घेतलेले मक्याचे दाणे टाकून घेऊ आणि 1 ते 2 मिनिटांसाठी आपण फक्त मिक्स करून घेऊ, जास्त नाही ठेवायचे आपल्याला. त्यात थोडासा पातीचा कांदा टाकून घेऊया. आपला चटपटीत छानपैकी कुरकुरीत मका फ्राय तयार झाला आहे. पोरं एकदम आवडीने खाता. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा, खूप सोपी रेसिपी आहे. शेवटी थोडंसं व्हिनेगर टाकून घेऊया. तुमच्याकडे व्हिनेगर नसेल तर तुम्ही लिंबू पण टाकू शकता. 1 मिनिटासाठी फ्राय करून घेऊ. आपला कुरकुरीत मका फ्राय तयार झाला आहे. तो आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा किती छान झाला आहे, कलर छान आला आहे. त्याच्यात जो भाज्या टाकलेल्या आहेत त्याच्यामुळे तो खूपच छान दिसू राहिला, लाल, हिरवा, पिवळा. आमचा कुरकुरीत मका फ्राय तयार झालेला आहे. तुम्हाला पण आमची रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.